नमस्कार. Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत मराठी माणसाच्या आवडत्या विषयाची. कालची संध्याकाळ मराठी माणसाच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची होती, कारण मराठी माणसाच्या एकजुटीने फडणवीस सरकारला माघार घ्यावी लागली. होय, हे मी विचारपूर्वक बोलतोय. फडणवीस काही म्हणाले, त्यांचे आजूबाजूचे शिंदे पवार काही म्हणाले, तरी ही फडणवीस सरकारला घ्यावी लागलेली सपशेल माघारच आहे. हिंदी सक्तीचे 2 GR या सरकारने काल कॅन्सल केले, रद्द केले. हे सहजासहजी शक्य झालेलं नाही. हे मराठी माणसांच्या आणि मराठी नेत्यांच्या बुलंद एकजुटीचं फळ आहे, लक्षात घ्या. 2 महिन्यापासून हा वाद चालू होता. हिंदी अनिवार्य करण्याचा निर्णय केला 16 एप्रिलच्या GRने आणि अगदी 15 दिवसापूर्वी अनिवार्य हा शब्द बदलून सर्वसाधारणरित्या हा शब्द घालून हिंदी तिसरी भाषा म्हणून आणण्याचा डाव या लोकांनी केला, फडणवीस शिंदे पवारांनी केला. तो सपशेल काल फसला, हे लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की सुरुवातीला असं वाटलं की मराठी माणसाची एकजूट होते की नाही, पण हळूहळू मराठी माणसं, विविध क्षेत्रातली म्हणा मराठी माणसं, राजकीय नेते असतील, कलावंत असतील, लेखक असतील, कवी असतील, उघडपणे बोलू लागले. शिक्षणतज्ज्ञही बोलू लागले आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पहिली ते चौथीच्या मुलांवर तिसऱ्या भाषेचा भार टाकणं अयोग्य आहे. मराठी माणसाची ही एकजूट अभूतपूर्व आहे एवढंच आपण म्हटलं पाहिजे. आणि मराठी माणसं, मुंबईतली, महाराष्ट्रातली मराठी माणसं जर एकवटली तर केंद्राची सत्ता पाठीशी असलेल्या फडणवीस सरकारलाही कशी माघार घ्यावी लागते ते यावरून दिसलेलं आहे. मला अभिनंदन करायचं आहे ते महाराष्ट्रातल्या महायुती विरोधी सर्व राजकीय नेत्यांचं. मला अभिनंदन करायचं आहे राज ठाकरेंचं, 5 जुलैचा मोर्चा त्यांनी जाहीर केला. मला अभिनंदन करायचं आहे उद्धव ठाकरेंचं, त्यांनी त्यांना सहकार्य देण्याची भूमिका घेतली अत्यंत समंजसपणे. मला अभिनंदन करायचं आहे सर्व पक्षीय नेत्यांचं. याचं कारण शरद पवारांनी भूमिका दुटप्पी घेतली होती सुरुवातीला, त्याबद्दल मी टीकाही केली होती, पण शेवटी शरद पवारांच्या पक्षाने सुद्धा या 5 जुलैच्या मोर्चाला पाठिंबा दिला. मला अभिनंदन करायचं आहे मराठी भाषा केंद्र आणि त्यांचे नेते दीपक पवार यांचं, कारण सातत्याने यांनी हा प्रश्न लावून धरला.
दीपक पवार मराठीच्या प्रश्नावर अनेक वर्ष काम करतायत, आपल्याला माहिती आहे. ते शिबिरं भरवतात, ते परिसंवाद घेतात, ते संमेलनं घेतात. मराठीचा प्रश्न इतक्या सातत्याने लावून धरणारी अशी संस्था विरळाच आहे. दीपक पवार यांनी या प्रश्नाचे सर्व पैलू नीटपणे मांडले, अभ्यासूपणे मांडले, राजकीय नेत्यांशी संपर्क साधला आणि 29 जुलैला म्हणजे कालच्या दिवशी त्यांनी सभा घेतली. त्याच वेळेला उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या GRची होळी केली. या सर्वाचा परिणाम झाला आणि फडणवीस सरकार घाबरलं, हे लक्षात घ्या. होय, फडणवीस सरकार घाबरलेलं आहे. याचं कारण 5 जुलैचा मोर्चा प्रचंड होईल अशी अपेक्षा होती. जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मोर्चा निश्चितपणे मोठा होणार. त्या दोघांची ताकद आहे महाराष्ट्रात, हे सत्ताधाऱ्यांनाही माहिती होतं. त्यामुळे शिंदेनीही मान टाकली. अजित पवारांनी ती सरळ सरळ विरोधी पक्षांच्या बाजूने भूमिका घेतली. फडणवीस हे नेहमी गुरमीत असतात. माघार घ्यायची झाली तरी सुद्धा त्यांची शेपूट वर असते. कालच्या पत्रकार परिषदेत ते दिसलं. आंबेडकरांचं भाषण त्यांनी वाचून दाखवलं. अरे, तुम्ही माघार घेतलेली आहे तेव्हा तरी नम्र व्हा. काहीतरी उद्धव ठाकरेंवर टीका करत बसले. दोन्ही GR तुम्ही मागे घेतलेले आहेत. ही सपशेल माघार आहे. ही तुमच्या विरुद्ध आवाज उठवणाऱ्या सर्व मराठी जनतेचा हा विजय आहे. हा मुजोर सरकारचा पराभव आहे, लक्षात घ्या. केवळ फडणवीस सरकारचा नाही, मुजोर सरकारचा. कारण फडणवीस हे करत होते, त्यांना हिंदी हिंदू हिंदुस्तान हे धोरण अंमलात आणायचं होतं. त्यांना अमित शहांचा आशीर्वाद होता, त्यांना नरेंद्र मोदींचा आशीर्वाद होता. या सगळ्यांचा हा पराभव आहे आणि मराठी माणसाच्या बुलंद एकजुटीचा हा विजय, लक्षात घ्या. मित्रो, हे सगळं आनंदाने बोलत असताना मी तुम्हाला एक सावधगिरीचा इशारा देतोय, कारण हे GR रद्द करत असताना फडणवीस यांनी नेहमीच्या पद्धतीने चालूगिरी केलेली आहे. फडणवीस हे अत्यंत चालू असे राजकारणी आहेत. त्यांनी एक कमिटी नेमलेली आहे. तुम्हाला जर तिसरी भाषा प्राथमिक विद्यार्थ्यांवर लादायची नाही तर तुम्ही GR रद्द करा आणि गप्प बसा, तसं शाळांना कळवून टाका. तुम्ही ही कमिटी नेमण्याचं कारण काय? कमिटी काय नेमलेली आहे? नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली लक्षात घ्या, या कमिटीचे सदस्यही अजून ठरलेले नाहीत. पण मी तुम्हाला सांगतो, नरेंद्र जाधव हे विद्वान वगैरे आहेत असं म्हणतात, ते असतीलही विद्वान, पण ते सत्तेचे गुलाम आहे. ते सरकारपुढे सातत्याने लाचारी करत असतात. त्यामुळे नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्वतंत्रपणे काम करेल यावर माझा विश्वास नाही. ही समिती सरकारला सोयीचा निर्णय सुद्धा देऊ शकते. ती वेगळ्या मार्गाने
हिंदी तिसरी भाषा म्हणून आणण्याचा उपाय सुचवू शकते.
आमचा या समितीवर विश्वास नाही. माझं तर सर्वांनाच सांगणं आहे, दीपक पवारांपासून, उद्धव ठाकरेंपासून राज ठाकरेंपर्यंत. अर्थात राज ठाकरेंनी आधीच सांगितलेलं आहे की समितीने काहीही निर्णय दिला तरी हिंदीची सक्ती आम्ही सहन करणार नाही. ही समिती नेमणं हा कावेबाजपणा आहे, ही फडणवीसांची ब्राह्मणी लबाडी आहे, लक्षात घ्या. तेव्हा या काव्याला बळी पडू नका. आज जरी मोर्चाच्या भीतीने त्यांनी माघार घेतली असती तरी पुन्हा वेगळा मुखवटा लावून ही मंडळी येऊ शकतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे नरेंद्र जाधव असो किंवा आणखीन कोणी असो, कमिटी वगैरे काही चालणार नाही. हिंदीची सक्ती रद्दच करावी लागेल, कायमची रद्द करावी लागेल, हे बजावून सांगण्याची गरज आहे. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आता हा निर्णय आल्यावर 5 जुलैच्या मोर्चाचं काय होणार असा प्रश्न आला.
स्वाभाविक आहे. मुद्दा एवढाच होता की 5 जुलैच्या मोर्चाला घाबरूनच फडणवीसांनी हा निर्णय घेतलाय. म्हणजे फडणवीसांचीही अपेक्षा असणार मोर्चा रद्द होणार, आणि गडबड केली यावेळी संजय
राऊत यांनी. मोर्चा रद्द झाल्याचं त्यांनी सरळ सरळ जाहीर करून टाकलं. मला हे कळत नाही, संजय राऊत यांनी हे जाहीर करण्यापूर्वी उद्धव ठाकरेंशी चर्चा केली होती का? राज ठाकरेंशी चर्चा केली होती का? कारण मोर्चा रद्द व्हावा हीच फडणवीसांची इच्छा होती. संजय राऊतनी थोडा जरी विचार केला असता तरी त्यांना कळलं असतं की मोर्चा अशा प्रकारे रद्द करणं योग्य नाही, उलट हा मराठी जनतेचा विजय आहे.
तेव्हा आता
मोर्चाऐवजी विजय मिरवणूक काढायला
हवी, कारण हा मराठी जनतेने
आपल्या एकजुटीने मिळवलेला विजय होता. संजय राऊतांनी अशी गडबड कशी केली हे मला कळत नाही, पण ही गडबड उद्धव ठाकरेंनी सांभाळून घेतली आहे, लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं 5 जुलैला विजयी सभा होणारच. या सभेमध्ये माझं असं मत आहे उद्धव ठाकरेही असले पाहिजेत आणि राज ठाकरेही असले पाहिजेत आणि सर्व पक्षीय नेते असले पाहिजेत आणि आमचे दीपक पवार सुद्धा असले पाहिजेत. ही विजयी सभा ही मराठी माणसाच्या हक्काचा लढा पुन्हा एकदा चालू झाल्याची सुरुवात आहे, लक्षात घ्या.
ही अखेर नाही, ही केवळ सुरुवात आहे. त्यामुळे 5 जुलैला विजयसभा व्हावी, विजयसभेने मराठी आवाज बुलंद करावा, सरकारला पुन्हा एकदा इशारा द्यावा की गडबड कराल तर आम्ही पुन्हा उभे राहू, पुन्हा विरोध करू. मित्र हो, पत्रकार म्हणून माझं कर्तव्यच होतं की मराठी माणसाच्या या न्याय्य हक्काच्या लढ्याच्या बाजूने उभं राहणं. ते कर्तव्य मी केलं, नेहमीप्रमाणे केलं, पूर्वी करत होतो, आजही केलं, उद्याही करीन. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की इथे आपली मराठी माणसाची लढाई संपलेली नाही. अनेक प्रश्न आहेत. अनेक लोक म्हणतायत की फडणवीस कावेबाज आहेत, ते तुम्हाला मूर्ख बनवतील,
हिंदीचा प्रश्न काढतील, इतर महत्त्वाचे प्रश्न बाजूला टाकतील.
माझं या लोकांना म्हणणं आहे, आता
हिंदीचा प्रश्न तात्पुरता का होईना संपलाय ना, GR रद्द झालाय ना.
आता तुम्हाला जे काय प्रश्न मांडायचे, मग
शेतकऱ्यांचा प्रश्न असो, शक्तिपीठ महामार्गाचा प्रश्न असो,
आणखीन जनसुरक्षा विधेयकाचा प्रश्न असो, तुम्ही हे सगळे मुद्दे मांडा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. सरकार विरोधी संघर्ष जो कोणी तीव्र करणार असेल, कारण हे नादान सरकार आहे, हे लक्षात घ्या, हे नालायक सरकार आहे. आणि यापुढे सरकारचा जो मोठा कट आहे, ज्याची सुरुवात या हिंदीच्या सक्तीपासून झाली आहे, ती म्हणजे मुंबईमध्ये महापालिका निवडणुकीत मराठी माणसाचा पराभव करणं. बहुसंख्य मराठी माणसाची भावना आहे की या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं. मला माहीत नाही ते येतील की नाही, पण या हिंदी सक्तीच्या प्रश्नाने वातावरण जे तयार झालं यावरून तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना याचा अंदाज आला असेल की ते दोघं जर एकत्र आले तर काय परिणाम होऊ शकतो. महापालिका निवडणुकीतही त्यांची एकजूट अशीच परिणामकारक ठरेल याची मला खात्री आहे, हे लक्षात घ्या. शिंदे नॉन प्लस झालेले आहे, शिंदेची लाचारी उघड झालेली आहे, शिंदेचे नको तेवढे वाभाडे यावेळेला निघालेले आहेत आणि अजित पवारांनी हुशारी करून आपलं अंग काढून घेतलेलं आहे, लक्षात घ्या. ही निवडणूक आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. मुंबईचा महापौर अमराठी व्हावा असे आमचे प्रयत्न चालू आहेत असं उत्तर भारतीय नेत्यांनी जाहीर केलेलं आहे. भाजप आणि उत्तर भारतीय नेते एक आहे ते लक्षात घ्या. भाजपला अमराठी मतं मिळणार आहेत आणि ती मिळावीत आणि त्यांच्या जोरावर आपण मुंबई जिंकावी अशी त्यांची इच्छा आहे. भाजपला एकही मराठी मत मिळता कामा नये हे बघणं हे आपलं कर्तव्य आहे.
मराठी माणसाची मतं केवळ मराठी हक्काची भूमिका मांडणाऱ्यांना गेली पाहिजेत. मुंबईचा महापौर हा मराठी माणूसच झाला पाहिजे, हे लक्षात घ्या. उत्तर भारतीयांनी हे कारस्थान केलेलं आहे, ज्याला भाजपची साथ आहे. हे कारस्थान उधळून कसं लावता येईल हे आपण बघितलं पाहिजे. मित्र, मी तुम्हाला कळकळीने विनंती करतो, मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा दिवसेंदिवस कमी होतो आहे हे लक्षात घ्या. हा ठसा जो शिल्लक आहे तो जर कायम राहायचा असेल तर आपल्याला आता झटून कामाला लागलं पाहिजे. हिंदी सक्तीचा विरोध हा त्यातला एक टप्पा होता. मराठी शाळा बंद पडतायत हा त्याचा दुसरा टप्पा असू शकतो. मराठीचा आग्रह आपण धरला पाहिजे बोलण्यामध्ये, संभाषणामध्ये सुद्धा. मुंबईतले जे अमराठी लोक आहेत त्यांनी मराठी शिकावं याचा आपण लोकशाहीपूर्ण आग्रह धरला पाहिजे. दादागिरी करावी असं माझं मत नाहीये, पण जर एखादा गडबड करायला लागला तर तुकाराम महाराजांनी आपल्याला काय सांगितलंय हे आपल्याला माहिती आहे. पण एक लक्षात घ्या की मुंबईवरचा मराठी ठसा आणि महाराष्ट्र धर्म टिकावा म्हणून भाजपचा, फडणवीसांचा, शिंदेंचा, अजित पवारांचा पराभव होणं अत्यंत आवश्यक आहे हे लक्षात घ्या. अत्यंत आवश्यक आहे पराभव होणं. तेव्हा हिंदी सक्ती जरी आता रद्द झाली असली सध्या तरी, तरी ती अखेर नाही, तो शेवटचा विजय नाही, तो पहिला विजय असं माना. आणि पुढे जे जे म्हणून मराठी माणसाचे प्रश्न मांडतील लोकशाही पद्धतीने त्यांना आम्ही साथ देणार असं ठरवा. नेते लढू शकत नाहीत फक्त, त्यांना जनतेची साथ लागते. जेव्हा जेव्हा एखाद्या लढ्यामध्ये जनतेची साथ मिळते तेव्हा तेव्हा तो लढा यशस्वी होतो. हा आजवरचा इतिहास आहे, यावेळेलाही तोच इतिहास खरा ठरलेला आहे. तेव्हा मित्रो, सतर्क राहूया, सजग राहूया, कुणाच्याही काव्याला बळी पडूया नको. यापुढचं प्रत्येक पाऊल हे मराठी माणसाच्या हक्कांच्या जपणुकीसाठी पडलं पाहिजे हे लक्षात घ्या. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे तुमच्या हक्कांसाठी आवाज उठवणारं चॅनल आहे. बेल आयकॉन दाबा आणि तुम्ही सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा जरूर कळवा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.